दहीवडे म्हटल्यानंतर ना दहीवड्यांसाठी पीठ जे असतं ते जास्त फेटावं लागतं किंवा जास्त मेहनत घ्यावी लागते, पण दोन तुकडे बर्फाचे टाकून अगदी न फेटता पण दहीवडे छान असे मऊ लुसलुशीत होतात. अगदी चमच्याने हे करू शकता, हात पण लावायची गरज नाही. अशा प्रकारे हे मऊसूत असे दहीवडे तयार होतात. बघू शकता एकदम कापसासारखे मऊ आणि एकदम जाळीदार असे हे दहीवडे तयार होतात. नमस्कार, Sonali Recipes & Tips आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जे आपण दहीवडे बनवणार आहोत ना त्यासाठी जास्त मेहनत लागणार नाही. अगदी मिक्सरमध्ये दोन तुकडे बर्फाचे टाकून बनवू शकता. यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. स्वच्छ उडदाची डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. जर सकाळी नाश्त्याला बनवायची आहे तर रात्री ही भिजत घालायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे त्याचा जो वास असतो तो निघून जातो आणि डाळ पण चांगली भिजली जाते. त्यासाठी मी तीन पाण्याने धुवून रात्रभर ही डाळ भिजत घातली आहे. सकाळी उठल बघाल तर ही डाळ स्वच्छ झाली आहे आणि छान अशी नरम पण झाली आहे. अशा प्रकारे भिजली पाहिजे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तीन चार तास ही उडदाची डाळ भिजली तरी चांगली भिजली जाते. आता ही पूर्णपणे निथळून घ्यायची आणि ही मिक्सरमध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. मोठ्या भांड्यामध्ये घातल्यामुळे पटकन ही बारीक वाटली जाते. त्यामध्येच दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि एक तुकडा आल्याचा. असं टाकल्यामुळे छान अशा दहीवड्यांना त्या चव पण येते आणि तिखटपणा पण येतो. आल्याचे तुकडे बारीक करून टाकायचे म्हणजे मिक्सरमध्ये बारीक वाटले जातात. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आणि आता हे वाटताना फक्त दोन तुकडे मी बर्फाचे टाकून घेते आहे. बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे उडदाची डाळ छान अशी फेटली जाते. आपल्याला जास्त मेहनत करून फेटायची गरज लागत नाही. त्यामुळे इथे मी दोन तुकडे बर्फाचे टाकून घेते आहे आणि यामध्येच आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं. मिक्सर कंटिन्यू न चालवता एकदम थांबून बंद करून किंवा थोडा बंद करून हा मिक्सर चालवून घ्यायचा. बघू शकता छान असं फेटलं गेलं आहे. आता ह्यासाठी आपल्याला वेळ काढून जास्त फेटायची गरज नाही. एकदम बारीक हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. एकदम बारीक वाटल्यामुळे पीठ पण छान असं फेटलं जातं. बघू शकता इथे मिक्सरच्या भांड्यामधूनच मी काढून तुम्हाला दाखवते. अजिबात पाण्यात बुडत नाहीये आणि छान असं पाण्यात तरंगत आहे, म्हणजे आपल्याला फेटायची गरजच लागत नाही. पुन्हा दाखवते बघा, एक तुकडा मी घेतलाय थोडासा आणि बघा पाण्यामध्ये कसा छान असा तरंगतो आहे. इथे मी फेटलं नाहीये, पण जर तुम्हाला असं वाटत असेल किंवा तुम्हाला जर मिक्सरमध्ये बर्फ टाकून नाही फेटायचं असेल तर पुन्हा एक तुकडा बर्फाचा टाकून इथे चमच्याने थोडंसं फेटून घ्यायचं. एकदम थोडंसं, जास्त वेळ नाही फेटायचं, जास्त मेहनत घ्यायची इथे गरज नाहीये. फेटलं नाही तरी छान असे वडे तयार होतात. इथे मी एक तुकडा पुन्हा बर्फाचा टाकला आहे आणि थोडंसं अगदी एक मिनिट हे फेटून घेते आहे. आता आपण जो दुसरा एक तुकडा घातला ना बर्फाचा, थोड्या वेळासाठी ढवळून घ्यायचं आणि काढून टाकायचा आणि थोडंसं असं ढवळून घ्यायचं, जास्त फेटायचं नाही कारण जास्त फेटला तर पातळ होऊन जाणार आहे. बघू शकता छान असं फुललेलं आहे आणि पाण्यात पुन्हा टाकून दाखवते, छान प-, असं तरंगतं आहे. अशा प्रकारे तरंगलं की आपले दहीवडे सॉफ्ट आणि एकदम हलके होतात, तेल अजिबात ओढलं जात नाही, हे महत्त्वाची गोष्ट आहे. कधी पण दहीवडे करताना हे लक्षात ठेवायचं आणि असं पाण्यात टाकून बघायचं. इथे मी एक चमचा छोटा जिरं टाकून घेतलं अक्कच आणि त्यामध्येच मी पाव चमचा इथे हिंग टाकून घेते आहे. छोटीशी बारीक मिरची अशी चिरून टाकते आहे. खा-, खाताना तोंडामध्ये असे जर तुकडे मिळाले ना मिरचीचे तर चव छान लागते. आता हे पुन्हा मी एकत्र करून घेते आहे. त्यामध्येच मी एक चमचा खायचं मीठ टाकून घेते आहे. इथे सोडा वगैरे काहीच वापरायचं नाहीये. आता एका बाजूला मी तेल गरम करत ठेवते आहे. तेल एवढं गरम करायचं की दहीवडे टाकल्यानंतर ते ताबडतोब वर आले पाहिजे किंवा, अ, पूर्णपणे बुडले पाहिजेत. आता इथे मी एक डाव घेतला आहे, हाताने पण टाकायची गरज नाही. अशा प्रकारे एकदा तेलामध्ये चमचा बुडवून घ्यायचा आणि थोडं थोडं असं पीठ टाकून हे दहीवडे तळून घ्यायचे. म्हणजे इथे हात पण बुडवायची गरज लागत नाही. तुम्हाला जर हात न बुडवता करायचे असतील तर हे दहीवडे करायला एकदम सोपे आणि सरळ असतात. एखाद्या वेळेस दुपारच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी असे दहीवडे तुम्ही करून खाऊ शकता. एकदम छान कापसासारखे मऊ सुतासारखे होतात. आता हे जे दहीवडे आहेत ते दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चे न राहता दोन्ही बाजूने छान असे तळले पाहिजेत किंवा शेकले पाहिजे अशा प्रकारे. आता इथे मी एका भांड्यामध्ये हिंग आणि मीठ टाकून घेतलेलं आणि त्यामध्ये हे, अ, तळलेले जे दहीवडे आहेत ते टाकून घ्यायचे. इथे मी हाताने जर तुम्हाला टाकायचे असतील तर दाखवते. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि जे मिश्रण आहे ते छोटे छोटे गोळे असे टाकून घ्यायचे. बघू शकता टाकल्याबरोबर खालून वर येत आहेत, म्हणजे आपलं दहीवड्याचं पीठ पण छान फेटलं गेलं आहे आणि आपलं तेल पण चांगलं गरम झालं आहे. अशा प्रकारे हे दहीवडे टाकून घ्यायचे. जेवढं कढईमध्ये मावेल तेवढे हे दहीवडे टाकून घ्यायचे आणि एकदम न परतता थोडा वेळ झाल्यानंतर हे अलगद हे परतून घ्यायचे. पूर्णपणे दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. आता हे जे दहीवडे आहेत ते तुम्ही सांबारमध्ये बुडवून पण खाऊ शकता, जर दही व-, बरोबर नाही खायचे असतील तर. आणि आता ह्या प्रकारे असे लालसर झाल्यानंतर आपण ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे किंवा पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. अशा प्रकारे पाण्यात टाकून घ्यायचे. आता हे जे दुसरे दहीवडे आहेत ना ते छोटे छोटे असे टाकून घ्यायचे आणि पुन्हा तळून घ्यायचे. छान असे खरपूस तळून घ्यायचे आणि हे तळल्यानंतर एका कोरड्या ताटामध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही दहीवडे कोरडे तळून ठेवलात ना आणि डब्यात भरून ठेवलात तर आठ ते दहा दिवस राहतात. इथे मी विकतचं दही घेतलं आहे. जेवढं आपल्याला गरज आहे तेवढं इथे दही घ्यायचं. हे अमूलचं दही आहे, बघू शकता छान असं घट्ट दही आहे.
आणि ह्या दह्यामध्ये एक वाटी मी साखर घातली. आता तुम्हाला जेवढे गोड दहीवडे आवडत असतील तेवढे वाटी इथे साखर घालायची, म्हणजे दोन वाटी जर दही असेल तर एक वाटी साखर घालायची आणि पाव चमचा काळं मीठ टाकून छान असं फेटून घ्यायचं. आधी थोडंसं असं ढवळून घ्यायचं, म्हणजे साखर विरघळल्यानंतर पुन्हा एक तुकडा किंवा दोन तुकडे बर्फाचे टाकून घ्यायचे. छान असं थंडगार असे दहीवडे तयार होतात. आता हे फेटून झालेत. आता आपण जे तळलेले दुसरे आहेत ते दहीवडे एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता. केव्हाही आपल्याला आठ दिवसामध्ये खाऊ शकता किंवा तुम्ही असेच खाल्लात तरी खूप छान लागतात चहाबरोबर. बघू शकता, एक तुम्हाला तोडून दाखवते, एकदम छान मऊ लुसलुशीत होतो. इथे बघाल तर पूर्णपणे आतपर्यंत तळला गेला आहे आणि अजिबात तेलकट नाही, अगदी मऊ लुसलुशीत झाले आहेत. हे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. पाच ते सहा दिवस अजिबात खराब होत नाही. आपण जे पाण्यात घातलेले दहीवडे ते दहा मिनिटं झाली आहेत, छान असे दाबून घ्यायचे. बघू शकता इथे छान असे फुगले गेले आहेत. असे दहीवडे फुगले म्हणजे आपल्याला खायला चांगले होतात. इथे ही आंबट गोड चटणी जे याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड करून ठेवला आहे, तुम्ही बघितला नसाल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. छान असा हे आंबट गोड चटणी तयार होते. एक ते दीड महिना राहिली तरी अजिबात खराब होत नाही. कुठल्याही नाश्त्यासाठी आपण वापरू शकतो. आता हे जे फेटून घेतलेले दही आणि आपण जे दही वडे जे पाण्यात भिजत घातलेले ते काढून घ्यायचे. असे अलगद थोडंसं पाणी दाबून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे जास्तचं पाणी आहे ते निघून जातं आणि तेलकटपणा जो असतो तो पण निघून जातो. आपल्याला जेवढं खायचं आहे तेवढे हे सर्व करून घ्यायचे एका डिशमध्ये आणि त्यावर हे दही टाकून घ्यायचं. दही वडे म्हटल्यानंतर दही जेवढं टाकाल तेवढं कमीच असतं, त्यामुळे असे पूर्ण हे दहीवडे भिजले पाहिजेत. अशा प्रकारे तुम्ही दही घालून घ्यायचं. तुम्हाला जर अशा प्रकारे नाही घालायचं असेल तर दह्यामध्ये भिजवूनच ठेवायचे आणि जेव्हा लागतील तेव्हा काढून खायचे फ्रीजमधून. आता ही जी चटणी आहे पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची, याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण बघा जाऊन. आणि ही आंबट गोड चटणी ती वर टाकून घ्यायची, चव डब्बल येते आणि दहीवडे पण खायला खूप छान लागतात. दहा ते पंधरा मिनिटं ठेवल्यानंतर तुम्ही खायला गेलात तर मऊ लुसलुशीत असे दहीवडे तयार होतात आणि बघू शकता दिसायला इतके छान दिसतात, त्याच्यापेक्षाही चवीला छान होतात. एक दहीवडा मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल किती छान असा दहीवडा मऊ लुसलुशीत अगदी कापसापेक्षाही नरम झाला आहे आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतात हे दहीवडे. जेव्हा वाटेल तेव्हा हे तुम्ही करून खाऊ शकता, याच्यासाठी सण वगैरे बघायची गरज नाही. चला मग आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.